तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
काय झालं, या आबाची कालवड आली सुटून आणि तिने एवढा राडा केला बघा. मकाची कणसं मोडून टाकली इथं. मकाची कणसं मोडून टाकली, ताटं मोडून टाकली, तेवढ्यावर थांबली नाही. इकडं भोपळ्याची वाट लावली, इकडं ही मन सगळी मोडून टाकलं असं इथं. इकडं टमाट्याचं सगळं वाटोळ केलं इथं, खुरदळून टाकली टमाटे. इथला भोपळा, इथे भोपळा सगळा चिंदाड्या चिंदाड्या करून टाकला. त्यांना हाका मारले तरी ते आले नाही. ते आबाला मारले, मयूरला मारले, आले नाही ते. तिला शेवट नाही तर इथं बांधून टाकलं. काय कधी त्यांना आठवण येते काय माहीत कालवडीची, येतील आणि घेऊन जातील. तर मी एक दोनदा हाका मारतो, ए मयूर, मयूर, काय आवाज येत नाही ती, काय नाही ती. ह्यांना आता दुसरीकडे बांधायचं, आपलं काय जागा बदलायला लागेल. स्वाम्याला सोड ग तेवढं, पाण्यावर नेतो आता. चला, गाई निघाले पाण्यावर, पाणी पाजू ह्यांना. त्यांना पाणी प्यायला विहिरीत जाऊ वाटतं चांगलं. तुला बघ यायचं असली ये. दार लावलंय का? दुसऱ्याची कुत्री शिरायची, आपलं गट्टू इकडं झालाय.
मी चालली या गौरवच्या तिकडं. आपल्याला एक हे पण आणायचं आहे त्यांच्यातलं. आणि आबाची गाय सुटली आपल्या सगळ्या भाजीपाल्यातनं. काय म्हणतात त्याला, सगळं हे करून टाकलंय तिने. ती पण सांगते त्यांना किती हाका मारल्या, हिथंच आहे ती समोर, पण आव पण म्हणा ना ती. नेमकं काय चाललंय ह्यांचं काय माहिती. नेमकं एवढं कशात दंग झाला म्हणलं? किती हाका मारल्या? तास झालं फोन केला, हाका मारल्या, आव सुद्धा म्हणा नाव. गाय कुठे आहे तुमची? कोणाची आहे देशी गाय? कुठे आहे, कुठे आहे? सगळा आमचा भाजीपाला सगळा ही करून टाकला तिने. मग काय?
जाम बांधली होती की. ती काय झालंय, ती इसनीचं दावा काढलं तिला म्हणून ताण पडत नाही आता तिला.
आम्ही म्हणलं बाई, मला सहज बोलायला बायांचा आवाज येतोय या नाव का म्हणा ना त्या.
खरंच बाई, आला का कुणाला? नाही आला.
हा? तुमचा नंबर माझ्याकडं नाही.
काय बाय ताई, तुम्ही 500 वेळा माझा नंबर घेतलाय.
तसंच होतंय, शेव करोस तर ते कुठं जातो कळतच नाही. मला नाही येत मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करायला. नाही, मला मामींकडे ही काम आहे माझं.
अहो, आवाजच आला नाही वहिनी कसला. आला असता तर
ठेवली बांधून तिथं? नाही, बांधली बांधली.
कुठं बांधली?
तिथंच आहे, जिथं सापडली तिथंच बांधली परत. किती हाका मारल्या?
आवो मामी, ही द्या की आम्हाला कोळप पाहिजे तुमच्यातलं.
अरे देवा, कोळप तुटलं नाही वय होत आहे.
आमचं बी तुटलं बघा.
तुटलं की कोळप सगळंच तुटलंय, म्हणजे त्याला असं ताक बिंगायचं असतं का, तसं तुटलं.
चालू. चाक भिंगायचं. आमची फास तुटली मग.
आमच्या फास पण नाही बरं का, आणि हे पण तुटलंय बिंगवायचं. आता किती दिवस झालं किंवा आणि तुम्ही दादा पुढे काय गहू लावला का काय लावलंय ताई?
एखादं गहू लावलाय,
हे बाई चांगला आहे बाबा गहू, मस्त झाला.
ड्रिपवर केलाय हो.
ड्रिपवर केलाय वय, त्याच्यामुळे भारी दिसतंय.
ड्रिपवर केलाय.
आपलं तर लय छान दिसतंय.
नाही, आपला गहूच लावलाय.
म्हणलं बायांचा काढला का हिडू असा?
मग काय चांगलं दिसतंय, उलट काम केलेलं.
म्हणलं ह्या वेळेस काय खुरपाय बिरपाय सांगितलं नाही काय नाही बाय म्हणलं ताईनं.
ड्रिपवर केलाय अहो, आणि रोज थोडा थोडा लावल्या की लगेचच खुरपाय चालू केलं, त्यामुळं नाही आता डबल खुरपाय आला अजून.
ठेव का?
हा, खुरपलाच नाही, नुसता गवत काढून घेतलं हाताने.
होय, मग चिमटला म्हणायचं नुसता.
हा होय, बरं झालं की आता येते की येते, पण नेटाची नाही अजून करत कामं.
आता येते काम करायला येते, पण तरी असं बा असं घरात
हा सगळं एक. मला वाटलं तुमच्यातच तुम्ही काय करताय, जवळ आल्यावर दिसलं की इथंच आहे म्हणून.
इथं आहे का आता काय करू त्याच्यात? लावला आता की पेरलाय कांदा खाली गहू
कायला कांदा पेरलाय, खालचा काढला का?
काढून तेव्हा का 4,000चा झाला, 4 लाखाचा.
आधी 4 लाखाचा तर म्हणायचं की मग.
अहो कशाचं काय नुसता हो का असलाच होता सगळा, हो का असाच मोठा झाला नाही हो कांदा.
का हो, मोठा झाला नाही का पावसामुळे काय की त्याला?
इगिनच लय आलं वा, इगनच लय, त्याला 10,000 रुपये खर्च आला आणि काय नाही बघा कांदा चांगला झाला ती.
आता नाही का बनवत मिरचू अजून?
बनवायचं की.
हा करा कसं ध्यान.
या खायला
अजून म्हणलं तर भाजीचा काढायचा फोटो पाठवायचा तिकडं.
आता भाभीच नाही इथं तर.
होता की बाया भाजीचा, मयूरचा, मिरचूचा अजून म्हणलं
असतो की मग असं आल्यावर सारखं सारखं आपापल्या कामात आहे ती माणसं सगळीजण.
गावरान मिरचू.
आता तुझ्या तिकडे यायला
कुत्र्यांचंच घ्या.
बांधून ठेवतो आता कुत्री दिसतच नाही ती आता.
नाही ते काय कर नाही
गट्टू येतच नाही, गट्टू येत नाही, बाकीचे येतात.
नाही, ती दुसरी कुत्री होती ना, आता ती कुत्र दिसत नाही की तांबड, त्याच्यामुळे ती इकडे तिकडे पळायची.
हा काय इथं आमच्या इथं गेली या.
येईल का?
हो गेली आमच्या इथं मकोनातच गेली.
कुठे येईल या?
सकाळी त्या बंडूच्या अंगावर गेलती सकाळी चावताळ दार धरताना.
होय.
मकोनात गेलेली त्यांनी कशाला बघितली आणि ती आलं दार मोडायला तिथं. काल उसात होती, मी काल दुपारी बघितलं उसात होती.
हा हा हा.
आणि रात्री पुन्हा खाली मकोनात कवा घेऊन आली काय तिला काय माहिती बाय. आता मग त्यांनी हाणून लावल्यावर कुठे गेली काय माहिती तिला घेऊन.
इकडं सारा नाही बाई आमच्या.
पिली पळते ती का?
आता येली काल तर, काल तर उसात येली आमच्या वरच्या.
होय.
काल दुपारी बघून आलती आणि परत मतदान म्हणलं कुत्री का ओरडती म्हणून बघायला गेलती मी उसात.
हा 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 हा. येतोय मग आमचा बापू बघाय पिली.
आता हाय, आता बघा सकाळी बंडूनी
लय लेकरासनी कुत्र्यांची पिली, मांजरांची पिली आवडते ती.
तेव्हा तिथं त्या लिंबापाशी थोडं मकवान होतं त्यात होती. मग सकाळी त्यांनी हाणून लावल्यावर कुठे गेली आता उसात बघावं लागेल वर फिर गेल्यावर.
होय वा.
आणि कुत्री कुठे गेली?
कुत्री येली म्हणतात त्या मावशी.
ऊसात.
त्यांच्या तिकडं काही ही नाही का मकवानाचं बुचाड, त्याच्यात हाय म्हणल्या पिल्ली काल.
हा हा हा.
नाही, उसात नेलंय म्हणल्या.
आता उसात गेली म्हणते त्या. तुम्हाला बघायची तिने पिली?
नाही, काय करायचं, काय नको आपल्याला आहे ती बास झाली.
<laughs> दोन कुत्रे ती बाद झाली.
बस.
गट्ट्या आला तिकडून नाव काढस तर.
थांबव जरा, जाऊ नका.
नाही ना.
नाही हाय, काय करत नाही कुत्र. गट्ट्या खो खो खो.
घाण पाय अंगावर लगेच टाकायचं.
<laughs> लाडकर म्हणता ती.
अडकली काय की बाय लई.
लय ती नाव मी तर ते हलानाच हित ना.
अहो, ऐकायलाच नाही आला हा आवाज हिला.
म्हणलं आता हिला बांधावं लागते म्हणलं. आणि ती
ऐकायलाच नाही आलं.
आमचे सगळे हुरड्याला लावलेले मका तिने सगळे मोडून टाकले न काय मग काय, सगळ्या गव्हाच्या नळ्या काढल्या.
नका. आवाज आला असता तर तुम्हाला मी म्हणलं असतं, आवाजच नाही आला. कालवा बायांचा.
तरी वारा तुमच्याकडेच आहे.
कुठल्या बाया कुठल्या येते?
ही आपलीच होती. मामी एक आहे, ती कोतवाली मावशी एक आहे नानी, आणि ही आहे आमची मामी ढवळची.
हा हा हा. हम्म. हे गबरे.
ए डॉन गप.
गुरगुर कर नको.
आणि ही एक आहे, त्याच्यामुळं ती यायचं अंगावर.
नाही येत.
ते तसं नाही येणार.
तिला येसन चांगली घालाय पाहिजे वा.
अहो, इसनीलाच होती, पण त्यांनी इसनीत काढली आणि मुरकीला बांधली ती बोरकडी,
इसनीला बी लावाय पाहिजे. हम्म.
ऐकत नाही
त्याच्यामुळं ते तसं करायला.
त्याच्यामुळे तिला ताण पडना आता राखाला.
ती जनावर. पाटी नाही भरत, पाटी नाही भरत.
हा, पाटीत नाही भरत, पाटीत लय नाही बसत, कॅरेटमध्ये लय बसते ना. हे नेऊन एकतर मिरची भेंडीच्या बुडात टाकू, नंतर मिरचीच्या बुडात मल्चिंग करून टाकू ह्याचं.
हां बरं. हां हो का पाणी
बरं झालं पाणी आणलं, ताण बी लागली मला. आता आपलं काय चालू आहे, ह्याच्यातलं जे राहिलं होतं आपलं मुरघास, पाऊस पडून ते कुजून गेलं, सोडून गेलं, तर हे
बाहेर येऊन प्या. नसतं सडलं पण ते उंदरांनी बोळं पाडली कागदाला सगळे आणि पाणी गेलं जातं.
बोळं बी पाडले, ही आता बाहेर टाकून द्यायचे आणि या कागदाचा सदुपयोग करायचा आहे. सदुपयोग कसा करायचा आहे ते तुम्हाला हळूहळू हळूहळू दिसणार आहे.
केल्यावर बघ, केल्यावर बघू.
आधी बोलून काय होतं माहिती आहे का, बोललं असं बोलून मी लय वेळा गोष्टी दाखवल्या आणि ते बेत फसलं सगळं, त्यामुळे बोलणार नाही मी. ती तुम्हाला बघायला मिळेल लय ना एक महिन्याभरात ह्याचं हे कागदाचं काय करतोय आपण तुम्हाला ते समजेल. एक महिना लागेल अजून का आहे का नाही.
लागेल की. सूर्य चमकते डोळ्यावर.
कॅरेट तेवढं नेऊन टाकू तिकडं.
हा हा.
हा, काय होईल माहिती आहे का, मल्चिंगचं काम करेल बघ मस्तपैकी. काय कुठल्याही पिकाला मल्चिंगचं काम केलं ना पाणी कमी लागतं. मला तर वाटतं भेंडीच्या बुडात टाकावं, शेपूला काय त्रास करणार नाही. राहू दे, सोड.
तुझी तर भाजी आहे, तिथं टाकायचं.
गांडूळ बी यायची बरं का. काय गांडूळ बी यायची. भाजी येत ना वर येते, काय एवढं अडचण नाही. चला बरोबर, ह्याची मस्तपैकी मल्चिंग झाली, गारवा पण मिळेल, कंपोस्ट खत पण होईल तयार. काय करायला लागले आता?
भाजी काढते की.
होय कर भाजी, आज गुरुवार आहे. चिगळ करते का? एक नंबरच येते ना का चांगली भाजी आपल्या रानाला?
चांगली येते, तिला काय झालं?
तर धुवून घ्यावी लागत असेल.
निवडावं लागते जरा.
गवारीला मल्चिंग मात्र चांगलं झालं बघ आता.
हा भेंडीला गवारीला चांगलं.
आहे का नाही?
काढू का हे सगळंच हो?
काय काढ की, काढ, भाजी तर करावीच लागते आपल्याला. इथं तिथं करण्यापेक्षा तिला लय पसरून बी देऊ नको, नाहीतर लय पसरते ती भाजी.
इतके दिवस टेन्शन येत नव्हतं, आता
नाही नाही तसं नाही, ही दुसऱ्या धानाला येऊन देत नाही भाजी.
नाही येऊन देत नाही, पॅकच करून घेते रान.
हां असं म्हणायचं मला. तसं आपल्या रानाला ही लय पसरत नाही, उगा इथं खाताचं माती आहे, खाताचं रान आहे, त्यामुळे ती यायला लागली.
आता तर राहणारच की आपण,
नाहीतर एवढी येत नाही ती.
पात्र राहू द्या.
हम्म.